नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार तीनशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले पाच हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेले साठ सहाशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर चार हजार चारशे तीस रुपये.